नाशिकमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली. एका 45 वर्षीय महिलेनं तब्बल 14 मुलामुलींना जन्म दिला, पण त्या 14 मुलामुलींपैकी 6 मुलं आणि मुली तिनं अक्षरशः विकली आहेत. पण या महिलेवर मुलांची विक्री करण्याची वेळ का आली? एका महिलेनं 6 मुलांना विकलं हे कोणालाही कसं कळलं नाही? आणि अशात मग हे प्रकरण उघडकीला आलं तरी कसं? सांगते. तर झालं असं की नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या टाके देवगावपैकी बर्डाची वाडी या गावात राहणाऱ्या 45 वर्षांच्या बच्चूबाई विष्णू हांडोगे या महिलेनं 10 ऑक्टोबर 2025ला एका बाळाला जन्म दिला. मात्र या बाळाचं वजन कमी असल्यानं आरोग्य विभागानं या अपत्याच्या तपासणीसाठी आशा सेविकांना या महिलेच्या घरी पाठवलं. या महिलेच्या घरी आशा कर्मचारी पोचल्या तेव्हा सर्वेक्षणासाठी वजन काटा ठेवून बाळ आणायला सांगितल्यावर बाळाच्या आईनं सांगितलं की बाळ त्यांच्याकडे नाहीच आहे. बाळ कुठे आहे, कोणाला दिलं याबाबत जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी कोणतंही नाव किंवा पत्ता सांगायला नकार दिला. 8 दिवसांपूर्वी बाळ दिल्याचं मात्र त्यांनी कबूल केलं. त्यानंतर या सगळ्या प्रकाराचं बिंग फुटलं. या घटनेची सत्यता पडताळण्यासाठी माध्यमं या पाड्यावरील बच्चूबाई विष्णू हांडोगे या महिलेच्या घरी पोहोचली. मात्र तिच्या घरातून तिचा नवरा आणि ती गायब झाल्याचं आढळलं. पती पत्नी दोघंही गायब झालेले असले तरी त्यांची इतर मुलं अद्यापही याच घरात आहेत. माध्यमांच्या टीमनं त्या महिलेच्या इतर मुलांकडून या सगळ्या प्रकाराबाबत माहिती जाणून घेतली तेव्हा या मुलांनी जी माहिती दिली ती धक्कादायक होती. या चिमुकल्यांनी सांगितलं की आमच्या आई-वडिलांनी 10,000 रुपयांसाठी आमच्या भावाला विकलं. एका भावाला शहापूरला तर एका भावाला जवळच असलेल्या नातेवाईकाला मुलगा होत नसल्यानं विकलं अशी माहिती दिली. या प्रकरणाची माहिती घेत असताना हेही समोर आलं की नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके देवगाव या आदिवासी बहुल भागातील बर्डाची वाडी या गावात ही महिला राहते. या आदिवासी महिलेनं तब्बल 14 मुलांना जन्म दिलाय. वयाच्या 45व्या वर्षी ही महिला 14 मुलांची आई बनली आणि या 14ही डिलिव्हरीज तिनं ग्रामीण रुग्णालयात केल्या. मात्र या महिलेनं घरची परिस्थिती हलाखीची असल्याचं सांगत या 14 मुलामुलींपैकी 6हून अधिक मुलामुलींची पैशांसाठी विक्री केली. एका भावाला शहापूरला तर एका भावाला जवळच असलेल्या नातेवाईकाला मुलगा होत नसल्यानं विकून टाकलं. पण संबंधित बाळाच्या आईवडिलांनी स्पष्टीकरण देताना सांगितलंय की आम्ही बाळाला विकलं नाही तर नातेवाईकांना दत्तक दिलंय. खंडवी म्हणून इसम आहेत, ते आमचेच नातेवाईक आहेत, त्यांनाच मुलं दिलीत. मला एकूण 12 मुलं आहेत, त्यापैकी 3 मुलं दत्तक दिली आहेत तर 3 मुलींची लग्न झाली आहेत. 5 मुलं आमच्याकडे असल्याची माहिती त्यांनी दोघांनी दिली. मात्र अजून एका मुलासंदर्भात आईला देखील पूर्णपणे माहिती देता आलेली नाही.
बाळाला विक्री करून पैसे घेतले नाही, आमची परिस्थिती हलाखीची असल्यानं मुलं दत्तक दिली असं त्या महिलेचं म्हणणं आहे. पण कोणतीही दत्तक प्रक्रिया अधिकृत मार्गाने करण्यात आल्याचे कोणतेही पुरावे अजूनपर्यंत समोर आलेले नाहीत. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाकडे संभाव्य बालक विक्री किंवा अवैध दत्तक प्रक्रियेचा संशय ठेवून तपास आणखी वाढवला. समिती सध्या कुटुंबियांच्या जबाबांमधील विसंगती आणि प्रत्यक्षात दिलेल्या मुलांचं ठिकाण यांचा शोध घेतीये. नाशिक ग्रामीण पोलिसांकडून संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. या प्रकरणात जिल्हा प्रशासनाकडून IKACommittee देखील गठीत करण्यात आली असून या समितीच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. घोटी पोलिसांकडून तत्काळ या मुलांचा शोध घेण्यासाठी 3 पथकं शहापूर, ठाणे आणि इतर भागात रवाना करण्यात आली आहेत. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की कुटुंबात एकूण 12 मुलं आहेत, त्यापैकी एक मयत आहे. मुलांना सांभाळायला पैसे नसल्यामुळे परिस्थिती हलाखीची असल्यानं त्यापैकी 3 मुलं 3 वेगवेगळ्या ठिकाणी देण्यात आली आहेत. काही मुलं विकली गेली आहेत अशी माहिती होती. ज्यांच्याकडे मुलांना दिलंय त्यापैकी 3 मुलांना आणि कुटुंबियांना घेऊन आलो आहोत. 11 मुलं आणि आई वडील घोटी पोलीस स्टेशनला आहेत. चाइल्ड वेलफेअर कमिटीमार्फत सध्या चौकशी सुरू आहे. चौकशीनंतर जो अहवाल प्राप्त होईल त्यानंतर कारवाई केली जाईल अशी माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. महिलेच्या या कृत्यामुळे आश्चर्य आणि संतापही व्यक्त केला जातोय. या भागातील एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांमुळे या महिलेचं कृत्य जगासमोर आलं. सामाजिक कार्यकर्ते भगवान मधे यांनी या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. लवकरच याबाबत अपडेट्स समोर येतील, त्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.